हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर अशा बस काय करायचं चाललंय?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता मी सकाळ सकाळी नाश्त्याला
काय तर चाळत बसले.
काहीतरी करते.
काय तर म्हणजे नक्की काय? नाश्त्याला काय करणार आहे आज?
नाश्त्याला शेवाळ्या करते. तुम्हाला शेवाळ्या आवडते ना बघा?
हो, शेवळ्याची रेसिपी टाकली नाही व्हिडिओला आपण, है ना? पहिले टाकलेलं आहे, नवीन टाकायचं अजून आता. तर आज स्पेशल काय करणार आहे?
काय करायचं, काय पाहिजे?
कुकरमध्ये काय घातलंय?
कुकरमध्ये भात ठेवलाय.
तर केरळ स्पेशल भात कुकरमध्ये आहे.
केरळ स्पेशल.
<laughs> दुसरं काय करणार स्पेशल आज मस्तपैकी?
काय खायचंय तुम्हाला?
केलंच की काय बोटव करते ना?
शेवाळ्या करते.
चाळत बसले बोटव शेवाळ्या.
बोटवण हवा.
आणि मग असं कर, भजी कर भजी.
कसलं भजी करायचं?
मग तिथे बटाटे दिसते, ते बटाटे भजी कर मग. तर ओके, मस्तपैकी बटाटे भजी खायचा आज. रेसिपी पण टाकायची
हा टाकते की. आणि
मस्तच. तर आता बटाटे भाजीची रेसिपी पण तयार होणार आहे. रेसिपीचा पण व्हिडिओ पण आपण थोडं अर्ध किती तासाभरात होते ते का? तर रेसिपी झाली की रेसिपीचा पण व्हिडिओ टाकायचा. मस्त बटाटे भजी शोभा मस्तच करते. बटाटे भजी टमटमीत फुगून कर, <laughs> टमटमीत फुगून अशी बटाट्याची रेसिपी भजी करते, बटाटे भजी करते. तर त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ मी अपलोड करणार 2 तासाने, तर तोही सर्वांनी बघा बटाटे भजी. आणि त्या दिवशी गेलो होतो, लय मस्त झाली होती. तर बघूया आज कशी कशी करते, त्याच व्हिडिओ धरायला होतो. तर मस्तपैकी व्हिडिओ धरून ठेवू. तर मस्तपैकी बटाटे भजी खायला या, रेसिपी बघा मस्तपैकी. तर आणि काय मित्रांनो, मस्त मजेत आहे ना? तर नवीन कोण असतं चॅनल सबस्क्राईब करा बरं का. कसं आहे, आपल्या चॅनलवर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात, यूट्यूबविषयी माहिती, योगा असतोय आणि ब्लॉग पण असतात आणि कॉमेडी पण असते मस्तपैकी. आपण स्वतःही कॉमेडी करतो, तर कॉमेडी व्हिडिओ पण तुम्हाला बघायला आवडतील. शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला कळलंच. आणि ब्लॉगिंगचे व्हिडिओ पण असतात. आणि मेन म्हणजे रोज सकाळी योगा, तर योगाचे व्हिडिओ वरच्यावर मी अपलोड करत राहीन. आणि सर्वात महत्त्वाचं यूट्यूबविषयी माहिती, नवीन यूट्यूबरना जी गरज आहे त्याची माहिती मला अपडेट आली की लगेच तुम्हाला मी त्याची व्हिडिओद्वारे अपलोड करून लगेच सांगत असतो. तर त्यासाठी नवीन यूट्यूबरनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि काय ए बटाटे भजी, तर आज काय खायचं?
बटाटे भजी.
बटाटे भजी. तर मस्तपैकी रेसिपी बघा, 2 तासानं 1 तासाभरात होते. आता शेवाळ्या करायला चालल्या, त्या शेवाळ्याच्या परत कधी तरी रेसिपी करू, पण आज स्पेशल बटाटे भाजीची रेसिपी करून टाकायची मस्तपैकी चॅनलवर. तर सर्वांनी तोही व्हिडिओ बघा.
तर मग आणि काय विशेष दुसरं काय नाही. मग आता जायचं कामाला. तुला काय सांगायचंय?
काय नाही.
काय नाही सांगायचं. तर लाईव्ह आपण कधीतरी घेत राहू. तर आता लाईव्हचे प्रेक्षक पण म्हणत असेल लाईव्ह काय घेत नाही, तर लाईव्ह पण घ्यायची सकाळची संध्याकाळची कधी वेळ मिळेल तेव्हा. पण आता व्हिडिओवर जास्त फोकस केलाय तर रेसिपी मस्तपैकी वहिनीच बघा. केरळमधले काय काय असते आता येणार आहे, बटाटे भजी म्हणा, सांबार, इडली, डोसा, आपम, असं सर्व प्रकार मस्तपैकी आपल्या व्हिडिओ चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर सर्व रेसिपी आता वहिनी मस्त करायला लागले ते, कारण कालच बघितला तुम्ही व्हिडिओ. काल कशा टाकला होता का?
काल पनीरची भाजी होती.
पनीरची भाजी. हा, कालचा पनीरची भाजी टाकला होता. परवा दिवशी स्पेशल शेवाळ्याचा टाकला होता. शेवाळ्याचा नाही टाकला अजून, शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंगा
आणि त्या अगोदर टाकला होता नाही ह्याचा गरा नव्ह का त्या दिवशी
कशात टाकला?
पोहे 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 पोहेचा. तर अगोदर पोहेचा टाकला होता, परत शेवग्याच्या शेंगा आणि काल पनीरची भाजी. असं 3 व्हिडिओ ह्या आठवड्यात अपलोड केले ती. आणि आज येणार आहे स्पेशल बटाटे भजी.
बटाटे भजी.
तर चला, व्हिडिओ मोठा होत आहे, अजून बाहेरचा परिसर दावायचा होता पण आता राहू द्या. बाहेरचा परिसर म्हणून नुसता स्पेशल व्हिडिओ काढतो तो नंतर.
तर हेच नाही, बाकी दुसरं कुठलं आवडत नाही ते भजी. कुठलं आवडतं? बटाटे भजी फक्त आवडते ते.
हा, मस्त बटाटे, कांदा भजी नाही ती जास्त आवडत मला, तर बटाटे भजीच आवडते.
कांदा भजी दुसरं आवडत नाही.
मग बटाटे भजी करायची खायची स्पेशल मध्ये मस्तपैकी तुम्हाला पण शोभा कशी करते त्याचा व्हिडिओ पण अपलोड करायचा. तर ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्पेशल बटाटे भजी बघा, है का ना.
हा.
कर आधी रेसिपी कर व्हिडिओ मस्तपैकी. तर लय मोठा व्हिडिओ होऊन देऊ नको, 3-4 मिनिटाचाच व्हिडिओ असून दे. तर 3-4 मिनिटाचाच व्हिडिओ तो व्हिडिओ आपण तयार करू. कशी काय करते या पहिल्यापासून व्यवस्थित करून सांग. बाय. तर सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नवनवीन तुम्हाला आम्ही बोलून ब्लॉग टाकत राहू केरळमधील आणि गावी गेले की गावाकडे. Okay bye.